अरे काम करो भाई, काम करो.
करो.
अरे ठेकेदार, काम करो.
जल्दी जल्दी काम करो.
अरे ठेकेदार, काम करो.
जल्दी जल्दी काम करो.
अरे काम करो भाई, काम करो.
वरना कुर्सी खाली करो.
अरे काम करो भाई, काम करो.
वरना कुर्सी खाली करो.
श्रीकांत भाऊ, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
काम करो भाई, काम.
कुर्सी खाली करो.
काम करो भाई, काम करो.
वरना कुर्सी खाली.
आमची मागणी आहे की जे ओव्हरब्रिजचं काम चालू आहे ते लवकरात लवकर 6 महिन्याच्या आतमध्ये ओव्हरब्रिज कमाल टाकीपासून तर दिघोरीपर्यंत 6 महिन्याच्या आतमध्ये कंप्लीट झालं पाहिजे, अशी आमची सन्माननीय केंद्रीय मंत्री गडकरी साहेब यांना अति कळकळीची मागणी आहे. कारण की त्यांनी म्हटलं होतं की मी 2 वर्षाचा ब्रिज तयार करील. हा ब्रिज फाडायला किती वर्ष लागले याला? तुम्ही सर्व जनतेला आणि आमच्या प्रभागातल्या लोकांना किती त्रास होत आहे. ब्रिज फाडफोड होऊन राहिला, त्याची धूळ, यामुळे किती काही लोक बिमार होऊन राहिले, पळून राहिले. त्यांच्याकडे कोणाचे लक्षच नाही आहे प्रशासनचं आणि यामुळे जनतेला इतकी तकलीफ होत आहे. ट्रॅफिक जाम, प्रत्येक दिवशी काही ना काही घटना होत आहे. कोणी गाडी घेऊन पडते, कोणाचा ॲक्सिडेंट होते, याला जबाबदार कोण? तरी नागपूर महानगरपालिकेपासून, मुंबईपासून दिल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीचं प्रशासन असून सुद्धा काही इथं ट्रॅफिकची व्यवस्था नाही, ट्रॅफिक पोलिसांची व्यवस्था नाही. आमच्या तहसील पोलीस स्टेशनमधले पोलीस काय करणार? जेव्हा त्यांना घटनेची माहिती पण मिळते तेव्हा ते लोक ताबडतोब जाऊन त्या घटनेवर काहीतरी अवलंबून राहते. तरी आमची सन्मान्य गडकरी साहेब आणि मुख्यमंत्री साहेबांना मागणी आहे, हा ब्रिज तुम्ही 6 महिन्याच्या आत कंप्लीट केला नाही पूर्ण इंदिरा चौकातून दिघोरीपर्यंत, अन्यथा नाही तर नागपूर महानगरपालिकेत येणाऱ्या निवडणुकीत आम्ही तुम्हाला त्यांची जागा तर दाखवूच दाखवू. प्रत्येक नेत्यांच्या घरासमोर आंदोलन होईल, ही नागपूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने मी आवाहन करतो.